लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पासष्टवा महाराष्ट्र व कामगार दिनाचे औचित्य साधून पूर्णा येथे ध्वजारोहण. पूर्णा तहसीलदार माधव बोथीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरातील तहसील मध्यवर्ती शासकीय इमारत येथे पासष्टवा महाराष्ट्र व कामगार दिनाचे औचित्य साधून पूर्णा तहसीलदार माधव बोथीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाला. यावेळी नगर परिषद पूर्णा मुख्याधिकारी युवराज पौळ, गटविकास अधिकारी मयूरकुमार आंदेलवाड, महसूल नायब तहसीलदार प्रशांत थारकर, निवडणूक नायब तहसीलदार पंढरीनाथ शिंदे, नायब तहसीलदार पुरवठा मस्के, मंडळ अधिकारी के पी शिंदे, तलाठी रासवे धारणकर यांच्यासह सर्व तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या मार्गदर्शनाने पूर्णा पोलीस निरीक्षक विलास गोबाडे या सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत केंद्रे, पोलीस कर्मचारी माने मोईनवाड यांच्यासह त्यांचे सहकारी यांनी तहसील कार्यालय प्रांगणात पोलीस मानवंदना देण्यात आली. यावेळी प्रतिष्ठित नागरिक, कोतवाल, पत्रकार, शालेय विद्यार्थी इत्यादींची उपस्थिती असल्याचे दिसून आले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.